नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. राज ठाकरे यांनी काल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा प्रचंड गर्दीत साजरा केला. त्यावेळी त्यांनी इतर राजकारण्यांपेक्षा एकदम हटके विचार मांडले. राज ठाकरे जे बोलतील ते परखड असेल आणि जे त्यांना वाटेल ते देशहिताचे असेल. त्यात कोणाचाही मुलाहिजा न ठेवता ते पाहिजे ते बोलतात. मात्र अनेकांना असे वाटते की राजसाहेब कधी यांना पाठिंबा, कधी त्यांना पाठिंबा, तर कधी स्वतंत्र लढतात, पण त्यांना यश का मिळत नाही? मात्र आम्हाला असे वाटते की आपल्या देशात जो नेता थापा मारून जनतेला आपल्याकडे वळवू शकतो तोच नेता मोठा नेता होऊ शकतो. राज ठाकरे थापा मारण्यापेक्षा परखड बोलतात, हा यातला फरक आहे. आताचीच गोष्ट घ्या ना, सत्तेत असलेल्या महायुतीने सत्ता मिळवण्यासाठी जी जी वचने दिली होती ती वचने प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये येतील या वचनासारखीच फोल ठरली. महाराष्ट्रासारख्या श्रीमंत राज्याला फुकटेगिरीची असली सगळी वचने देताना आठ लाख कोटींच्या वर कर्ज होते. आताही लाडक्या बहिणींना इमानदारीने पैसे दिले तर दरवर्षी पन्नास हजार कोटी रुपयांचे कर्ज वाढेल. शेतकऱ्यांची कर्जमाफी केली तर त्यात आणखी भर पडेल. राजसाहेबांनी निवडणुकीपूर्वीच ही लाडक्या बहिणींची योजना चालणार नाही असे स्पष्ट सांगितले होते, पण आपल्या समाजाला फुकटेगिरीची चटकच लागलेली आहे. ती इतकी लागलेली आहे की हे फुकटेचे घेणे म्हणजेच एक प्रकारचे विष आहे. हे कोणालाच कसे कळत नाही याचे आम्हाला आश्चर्य वाटते. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला तो म्हणजे नद्यांच्या अस्वच्छतेचा आणि त्या स्वच्छ करण्याचा आहे. राज्यासह देशामधील कित्येक नद्यांमध्ये अत्यंत घाणेरडे पाणी आहे. राजसाहेबांनी नावानिशी जवळपास पंचावन्न नद्या कशा घाणेरड्या आहेत आणि त्या नद्यांमधील पाण्याने आपण साधी चूळही भरू शकत नाही हे स्पष्ट केले. अगदी पवित्र गंगाजलही साध्या गुळण्या करण्याच्याही लायकीचे नाही हेही ते जाहीरपणे स्पष्ट बोलले. पण आपला समाज कोट्यावधींच्या संख्येने गंगेत डुबकी मारायला गेलाच. अगदी वाटेल ते कष्ट सोसून त्यांनी त्या पाण्यात डुबकी मारण्याचे अतिपुण्य कर्म केलेच. मुंबई शहरात काही वर्षांपूर्वी पाच नद्या होत्या, त्यापैकी चार कायमच्या ठार झाल्या, म्हणजेच मरण पावल्या. उरलेली मिठी नदी इतकी खारी म्हणजेच खारट झालेली आहे. तेथील सर्व गोष्टीचे दर्शन घेतल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी ओकारीही करावीशी वाटणार नाही. म्हणजेच देशातील नद्यांसह देशातील आणि राज्यातील राजकारण किती प्रदूषित झालेले आहे याचा स्पष्टपणे उच्चार करण्याची हिंमत एकमेव राजसाहेब ठाकरे यांनी दाखवली. सध्या महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर हे चलन नाणे आहे.
त्याबद्दलही राज ठाकरे यांनी जी भूमिका मांडली ती निश्चितच इतिहासकालीन पराक्रमाची जाणीव असलेल्या मराठी मनांना सुखावणारी आहे. राज ठाकरे म्हणतात की सिनेमा पाहून माथी भडकवून घेणे मूर्खपणाचे आहे. हे वाक्य स्पष्ट करताना व्हॉट्सअप बघून इतिहास समजणार नाही, तर त्यासाठी पुस्तके वाचावी लागतील. या वाक्यामुळे सोशल मीडियाच्या आहारी गेलेल्या सर्वांच्या डोळ्यात त्यांनी झणझणीत अंजन घातलेले आहे. अशा प्रकारच्या अनेक मुद्द्यांवर स्पष्टपणे विचार व्यक्त करून जनतेला विचार करण्यासाठी प्रवृत्त करणारे राज ठाकरे हे एक वेगळे नेते आहे. त्यांना निवडणुकीच्या प्रांगणात अपयश का येते याचे संशोधन होणे गरजेचे आहे. खरं तर लोकांना जे पचते ते बोलावे असा त्यांचा स्वभावही नाही आणि खाक्याही नाही. जनतेच्या हितासाठी जे जे आवश्यक आहे तेच आपण बिनधास्तपणे बोलू, हा त्यांचा प्रबोधनकारी बाडा आहे. राज ठाकरे यांचे आजोबा प्रबोधनकार यांनी त्या काळातही अनेक अनिष्ट रूढींच्या विरोधात हल्लाबोल केला होता. अगदी परखडपणे मते मांडली होती. तीच परंपरा आता राज ठाकरे पुढे चालवू पाहत आहेत. समाजातील त्यावेळच्या विकृती आजही तशाच कायम आहेत हे त्यांनी आपल्या आजोबांच्या पुस्तकातील उतारा वाचून संदर्भासह स्पष्टपणे सांगितले. त्यांनी जनतेच्या कोर्टात आपली खरी खरी फिर्याद दाखल केलेली आहे. जनतेला आपले कल्याण करायचे असेल तर त्यांना साथ द्यावी, प्रतिसाद द्यावा, नाहीतर समोरच्यांनी सांगितलेल्या खोट्या थापांच्या घाणेरड्या खड्ड्यात उडी मारावी. आता जनतेला ठरवायचे आहे की आपण भूल थापांना बळी पडायचे की सच्चेपणाला साथ द्यायची. गुलू गुलू बोलून प्रेयसीला पटवल्यानंतर गोड गोड बोलणारा आपला प्रियकर भलताच फडतूस आहे असे प्रेयसीला जेव्हा पटते तेव्हा बराच वेळ निघून गेलेला असतो. सध्याच्या राजकारणात खोटे बोलून, थापा मारून, नको ती आश्वासने देऊन खड्ड्यात लोटणारी अनेक पुढारी आहेत. त्यांच्या पेंढरीपणाचा बुरखा राज ठाकरे यांनी अक्षरशः टराटरा फाडला आहे. हेच कालच्या सभेचे वैशिष्ट्य आहे. तुम्ही राज ठाकरे यांना माना किंवा मानू नका, त्यांच्या मनातील सच्चेपणाला दाद देणे हाच खरा समाजातील सुव्यवस्था राखण्याचा आधार आहे असे आम्हाला वाटते. जनतेने एवढे तरी ध्यानी घ्यावे, एवढीच आमच्या आग्रहाची सूचना किंवा विनंती आहे. बाकी आओ जाओ घर तुम्हारा. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.